पप्पा.
का माऊली?
माझा आहे ना ते बांधून वरती गेलोय.
बाण वर गेला? कुठं वर गेला?
पत्र्यावर.
पत्र्यावर?
हा.
मग आता रे कोण काढील तो बाण?
काढा ना.
मला अरे इथं रंग द्यायचं काम चालू आहे, तुला दिसतंय ना? मला या पेंटरवर लक्ष ठेवावं लागेल. हे पेंटर नीट रंग देत नाही ना इथं. धर ते मोनी बाहेर, तिला म्हणावं बाण काढून दे. ती बाय ती मोनी पाय.
कुठे?
हमें प्यार से देखने वाले.
मोने.
काय रे?
माझा आहे ना बाण वरती गेलाय.
बाण?
हा.
मग काय करू?
दे ना काढून शिडीनी.
पत्र्यावर?
हा.
तू कशा नीट खेळायचं ना माऊली तू.
नीट कळत होत ना.
ते पप्पाला सांग, पप्पा देतील काढून.
नाही ना ग.
काय रे, चल काढू आपण. लय वरती गेला का?
नाही, याच पत्र्यावर.
इकडं?
हा. तिकडं नाही.
मग?
तिकडं पुढं.
पुढे?
हा.
मग आपल्याला शिडी लावून काढावं लागल.
मग मग घे ना.
सोनी, अगं माऊलीचा ना बाण वरती गेलाय.
बाणवरती गेला?
हा.
कुणीकड?
हे बाई इकडं तो म्हणतो पुढं गेलाय. मग मला शिडी धरू लाग, मी वरती जाते.
हा चल मग.
हा.
मी जाऊ का? अय, मी जाऊ का ग?
नाही नाही, मी जाते वर.
मी जाईल.
बरं जाय.
मग तू बी ये.
नाही, दोघं दोघं नाही, तू जाय.
धरून तू शिडी.
हा धरले, जाय. उठला का? सरक.
थांब ना, तिकडे.
कुठे? मला एक काठी गिठी दे ना माऊली.
हा.
तूच घे काढून जाय.
तू काठी घेऊ का?
काठी कशाला, हातानेच काढ ना.
तिथं पुचका असेल पत्रा.
असं खाली लोटून दे, असं खाली फेकून दे, खाली दे फेकून. हा फेक.
इकडे.
फेक ना, फेक फेक. हा हा, जाते जाते, थोडं थोडं थोडस राहिलं. हो, तुझ्या पायाखालीच आहे बघ, तुझ्या पायाखाली एक आहे का? हा, आण इकडं, इकडंच आण. हा आण आण, फेक इकडं. अरे देवा, लोट ना हा एवढा. हा दे इकडं, आण इकडं, घेऊन ये इकडं. चल ये खाली आता, दे इकडं तो पान. तो दुसरा कुठे ठेवला?
शिडी खाली धरला ना.
अरे हा.
हा.
मला पण दे ना, बघू दे ना कसं खेळतात तुझ्या बाण.
मला खेळू दे पहिले.
वरती नाही घालायचं, नाही तर मी काढून नाही देणार हं. ओ दे आता एक मला डाव.
थांब, मी घालून देईल.
हा दे.
याच्यात घालायचं असं.
हा.
याच्यात ते घालायचं.
दे, मी सोडते. मी निशाणा लावते आता, पाय. अरे शीट. मला वाटलं लांब जाईल.
माझ्याकडून लांब जात, दाखवू का?
हा, दाखव.
खरं?
नाही जात, नाही लांब जाणार.
हे बघ, पात्र आहे.
हा. ओ.
गेलं का लांब?
हा रे.